नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, क्रीडाचा विचार केला तर स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्या क्रीडा प्रकारांवरती अनेक प्रश्न येत असतात. रिसेंटली पोलीस भरती झालेली आहे, त्याच्यामध्ये T20पासून अनेक क्रीडा स्पर्धावरती अनेक प्रश्न येऊन गेले. ऑलिम्पिकचा विचार केला तर कोणत्याही परीक्षेमध्ये येणारा हमखास प्रश्न म्हणजे ऑलिम्पिकवरील, आणि त्यातल्या त्यात आता सुरू आहे पॅरिस ऑलिम्पिक, तर याच्यावरती प्रश्न तर येणारच. परंतु पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचं स्थान काय आहे, भारताचे खेळाडू कोणते कोणते आहे, कोणत्या कोणत्या खेळामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे आणि भारताचा ऑलिम्पिकमधला इतिहास काय आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. आणि त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक झाल्यानंतर आपल्याला त्या ऑलिम्पिकमध्ये कोणी कोणी कोणते कोणते पदक मिळवलेलं आहे, कोणत्या देशाने किती गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, भारताने किती, त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करणार आहोत. तर चालेल, आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या 117 शिलेदारांवर तिरंग्याची शान वाढवण्याची जबाबदारी, म्हणजे एकूण 117 खेळाडू आपले पॅरिसला गेलेले आहे तिरंगा झळकवण्यासाठी, पदक जिंकण्यासाठी. बघूया ते कोणते कोणते खेळाडू आहेत ते. घोडेस्वार Anuj Agarwal, tennis Rohan Bopanna, tennis Sriram Balaji, sailing Netra Kumanan, sailing Vishnu Saravanan, tennis Sumit Nagal. त्यानंतर पुढे बघू आपण कोण कोण आहेत आणखी. वेटलिफ्टिंग MirabaiChanu, पोहणे निधिनी देसिंगू, त्यानंतर पोहणे श्रीहरी नटराज, रोविंग बलराज पवनार, जुदो तुलिका मान. ह्या काही महत्त्वाचे आपले खेळाडू आहे, प्रसिद्ध खेळाडू. त्यानंतर बघूया आणखी कोणत्या कोणत्या खेळामध्ये कोणते कोणते खेळाडू आपले पॅरिसला गेलेले आहे. गोल्फमध्ये बघा शुभांकर शर्मा, गगनजीत भुल्लर, आदिती अशोक, दीक्षा डागर. बॉक्सिंगमध्ये अमित पंघाल, निखल जरीन, लवलीना बोरगोहेन, जस्मिन लबोडिया, प्रीती पवार, निशांत देव. त्यानंतर टेबल टेनिस, टेबल टेनिसचा विचार जर केला आपण तर शरद कमन, मनिका बत्रा, श्रीजा अकुला, हरमीत देसाई, मानव ठक्कर, अर्चना कामत. इकडे जर आपण एक बघितलं कुस्तीमध्ये तर विनेश फोगाट, अंशु मलिक, अमन सेहरावत, निशा दहिया, रितिका हुडा, अंतिम पंघाल. हे आहे आपलं तिरंदाजी. तिरंदाजीमध्ये दीपिका कुमारी, धीरज बोम देवरा, प्रवीण जाधव, तरुणदीप राय, भजन कौर, अंकिता भगत. हे आहे tennis. PV Sindhu, Chirag Shetty, Satwik Sairaj Reddy, HS Prannoy, Lakshya Sen, Ashwini Bopanna, Tanisha Crasto इत्यादी खेळाडू आपले गेलेले आहे वेगवेगळ्या खेळांमध्ये. आणखी पुढे बघू आपण कोणते कोणते खेळाडू आहेत ते. हे जे आहे ते आपलं गोल याच्याबाबत आहे, टेनिस सॉरी हॉकीबाबत. तर हॉकीचं बघितलं आपण तर गोलरक्षक कोण आहे बघा. हॉकीमध्ये गोलरक्षक PR Sreejesh, मध्यरक्षक आहे राजकुमार पाल, शमशेर सिंग, मनप्रीत सिंग, हार्दिक सिंग, विवेक सागर प्रसाद. बचावपट्टूमध्ये आहे जर्मनप्रीत सिंग, अमित रोहिदास, हरमनप्रीत सिंग, सुमित संजय. आक्रमकमध्ये आहे अभिषेक सुखजीत सिंग, ललित कुमार उपाध्याय, मनदीप सिंग आणि गुरजत सिंग. हे हॉकीचे महत्त्वाचे आपले खेळाडू आहे. हॉकी फार महत्त्वाचा खेळ आहे ऑलिम्पिकसाठी आपला. त्यानंतर इकडे बघू आपण नेमबाज. आपल्याला बघायचं आहे नेमबाज शूटिंग. शूटिंगमध्ये विचार जर केला आपण तर शूटिंगमध्ये मनु भाकर ह्या ज्या आहे त्या मनु भाकर आहे, ईशा सिंग, अंजुम मोदगीन, ऐश्वर्या प्रताप तोमर, राजेश्वरी कुमारी, श्रेयसी सिंग, अनंतजीत सिंग, रायजा धिल्लर, माहेश्वरी चौहान, संदीप सिंग, अर्जुन बबोता, एलेन विले वालारिवन, रमिता जिंदाल, स्वप्नील कुसाळे, त्यानंतर सिफ्ट कौर संगरा, रवजा धिल्लर, सरबजोत सिंग, अर्जुन सिंग चिमा. ह्या ज्या आहे मनु भाकर यांनी रिसेंटली पॅरिसमध्ये एक पदक जिंकलेले आहे. ते पदक कोणतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शूटिंगमध्ये आत्तापर्यंत किती महिलांनी पदक जिंकलेलं आहे ते तुम्ही मला सांगायचं. म्हणजे मनु भाकर ही कितवी महिला आहे आत्तापर्यंतच्या ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये, ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर ॲथलेटिक्स बघू आपण कोण कोण आहे ॲथलेटिक्समध्ये. नीरज चोप्रा, किशोर जेन्ना, अब्दुल्ला अबुकर, मोहम्मद अनस, मोहम्मद अजमल, अक्षदीप सिंग, विकास सिंग, परमजीत सिंग विष्ट, प्रियंका गोसावी, AvinashSabale महाराष्ट्राचे आहे, पारुल चौधरी, ज्योती याराजी, किरण पहल, तेजिंदरपाल सिंग तूर, आभा खटुआ, त्यानंतर अनु राणी, सर्वेश कुशारे, प्रवीण चित्रावेल, अनोज जेकब, संतोष तमिलरासन, राजेश रमेश, मिजो चाको कुरियन, विद्या रामराज, ज्योतिका श्री दांडी, MR Poovamma, Subha Venkatesh, Prachi, Suraj Pawar, Jeswil Endrin आणि किरण पाल. हे कशामध्ये आहे तर ॲथलेटिक्समध्ये आपले खेळाडू आहे. महाराष्ट्रातील धुरंधर बघू कोण कोण आहे ते. महाराष्ट्रातील धुरंधर गाजवणार यंदाची ऑलिम्पिक स्पर्धा. तिरंदाजीमध्ये आहे प्रवीण जाधव, स्टीपल चेस AvinashSabale, उंच उडीमध्ये आहे सर्वेश कुशारे, बॅडमिंटन चिराग शेट्टी, रायफल शूटिंगमध्ये आहे स्वप्नील कुसळे. कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. स्टीपल चेसमध्ये AvinashSabale जे आहे ते कोणत्या जिल्ह्याला बिलॉंग करतात ते तुम्ही मला सांगायचं आहे. थोडक्यात इतिहास बघू आपण आता, आपला इतिहास काय काय आहे ऑलिम्पिकच्या बाबतीत. स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक पदक महाराष्ट्राच्या खशाबा जाधव यांनी मिळवले. 1952ची हेल्सिंकीची ऑलिम्पिक स्पर्धा होती. कुस्तीमध्ये त्यांनी पहिलं ब्रॉन्झ पदक आपल्याला मिळवून दिलं. ऑलिम्पिकच्या इतिहासातील पहिलं पदक त्यांनी आपल्याला मिळवून दिलेला आहे. ऑलिम्पिकमधील हॉकीत सर्वाधिक पदकांचा विक्रम भारताच्या नावावर आहे. हॉकीमध्ये आत्तापर्यंत ऑलिम्पिकमध्ये आपण सर्वाधिक पदके जिंकलेली आहे. भारतीय पुरुष संघाने ऑलिम्पिकमध्ये आत्तापर्यंत 8 सुवर्ण, 1 रौप्य आणि 3 ब्रॉन्झ अशी 12 पदके जिंकलेली आहे. भारताने ऑलिम्पिकमध्ये हॉकी पाठोपाठ सर्वाधिक पदके कुस्तीत मिळवलेली आहे. कुस्तीत भारताने 2 रौप्य आणि 5 ब्रॉन्झ अशी एकूण 7 पदकं मिळवलेली आहे. ऑलिम्पिकमधील नेमबाजीत भारताने आतापर्यंत 4 पदके मिळवली आहे. नेमबाज abhinavbindra हा ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्ण पदक मिळवणारा पहिलाच भारतीय ठरला होता. हॉकीमध्ये आपण सुवर्ण मिळवलेलं आहे, पण वैयक्तिक सुवर्ण पदक मिळवणारा ऑलिम्पिकमध्ये abhinavbindra हा पहिला खेळाडू 2008मध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये त्यांनी 10 मीटर एअर रायफलमध्ये सुवर्णवेध घेतला होता. पुढे बघू आणखी इतिहास. ऑलिम्पिकमध्ये 44 वर्षाच्या वैयक्तिक पदकाचा दुष्काळ टेनिसपटू लिएंडर पेसने संपवला. त्यांनी 1996च्या अटलांटा ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीत ब्रॉन्झ पदक मिळवले होते. ते टेनिसमधील भारताचे एकमेव ऑलिम्पिक पदक आहे, टेनिसमधील एकमेव ऑलिम्पिक पदक. वेटलिफ्टिंग ऑलिम्पिकमधील वेटलिफ्टिंगमध्ये भारताला कर्णम मल्लेश्वरीने पहिले पदक मिळवून दिलेले होते. 2000 सिडनी ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवले होते. त्यानंतर गेल्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये MirabaiChanu ने वेटलिफ्टिंगमध्ये रौप्य पदक मिळवून दिलेले आहे. भारताच्या ऑलिम्पिकच्या आत्तापर्यंतची कमाई बघू. 10 गोल्ड मेडल भारताने आत्तापर्यंत मिळवलेले आहे, 9 रौप्य, 16 ब्रॉन्झ. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये भारताने 35 पदकांची कमाई केलेली आहे. असो, काहींना असं वाटतं की लोकसंख्या भरपूर आहे भारताची, ऑलिम्पिकमध्ये भरपूर पदकं मिळवायला पाहिजे. तसं नसतं. प्रत्येक देश कोणत्या ना कोणत्या खेळामध्ये माहीर असतो. आपलं तुम्हाला माहीत आहे क्रिकेट, त्याच्यामुळे कदाचित थोडंफार दुर्लक्ष होतं. महान धावपटू मिल्खा सिंग यांनी 1960 रोम ऑलिम्पिकमध्ये थोडक्यात पदक हुकले होते. ते 45.6 सेकंद वेळेसह चौथ्या क्रमांकावर राहिले. दक्षिण आफ्रिकेच्या स्पेनने 45.5 सेकंद वेळेसह ब्रॉन्झ पदक मिळवले होते. इथे कळतं वेळेचं महत्त्व. त्यानंतर बघू आत्ताचं जे आपलं ऑलिम्पिक सुरू आहे त्याबाबत. एकूण पदक आहे 5084. आकार आहे षटकोनी, कारण फ्रान्सचा नकाशा काहीसा षटकोनी आहे. मध्यभागी ऑलिम्पिक ज्योत, खाली ऑलिम्पिक रिंग, मध्यभागी जे आहे ते 18 ग्रॅम लोखंडाचा तुकडा, दुसऱ्या बाजूला ग्रीक देवता नायिकेची प्रतिमा आणि आयफेल टॉवरचे चित्र. हे आहे 3 मेडल पॅरिसचे, रौप्य, सुवर्ण, ब्रॉन्झ. इथे दिसत असेल आयफेलसारखी इथे प्रतिकृती आहे. त्यानंतर जाडी आहे 9.2 मीटर आणि मिमी आणि व्यास आहे 45 मिमी. तर अशा पद्धतीने ओके 85 मिमी. तर अशा पद्धतीने हा ऑलिम्पिकचा इतिहास आपण थोडक्यात बघितला. ऑलिम्पिक संपल्यानंतर बाकी डिटेलमध्ये कोणी कोणी कसे पदक मिळवले ते बघणार आहोत. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you.